नमस्कार, mudda dot com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी बातमी, लवकरच ह्या घडामोडीला वेग येणार. होय, ते शेतकरी आता नक्कीच पाच वर्षासाठी काळ्या यादीत पडणार आहेत. बोगस पीक विमा भरला तर त्याला नक्कीच जेलमध्ये जाण्याची वेळ येणार आहे. मित्रांनो, आतापर्यंत त्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचं कुठंही शेतकऱ्याला कुठलीही कारवाई होत नव्हती, परंतु आता कृषी विभागानं सांगितल्यानुसार प्रत्येक शेतकऱ्यावर त्या शेतकऱ्यावर कृषी विभागाची कारवाई होणार आहे. म्हणून प्रत्येक शेतकऱ्याने ज्याचा पीक विमा ज्या क्षेत्रामध्ये जे पीक आहे तोच विमा भरला भरला पाहिजे, कारण भविष्यामध्ये ह्या कारवाया होणार आहेत. बोगस पीक विमा काढल्यास यापुढे शेतकऱ्यांना कारवाई होणार आहे. अशा शेतकऱ्यांना पाच वर्षासाठी काळ्या यादीत टाकून शासनाच्या इतरही योजनाचा आधार त्यांना दिला जाणार नाही, जसे की लाडकी बहीण योजना, पी एम किसान योजना, नमो शेतकरी योजना, ह्या कोणतीही योजनेचा त्या ठिकाणी त्यांना लाभ मिळणार नाही. हां, जास्त करून ज्या ज्याच्याकडे ऊस आहे, केळी आहे, अशा प्रकारचे जे लोक आहेत ज्यांच्याकडे केळीचं पीक आहे त्यांना केळीचा पीक विमा भरला पाहिजे, कारण सरसकट सोयाबीनचा पीक विमा, कापसाचा पीक विमा लोक भरतात. त्याच्यामुळे ज्या शेतकऱ्याला ज्या पैशाची गरज असते, ज्या शेतकऱ्याला खरी गरज असते त्या शेतकऱ्यापर्यंत तो लाभ मिळत नाही. मित्रांनो, आता ह्या वर्षी एक रुपयामध्ये पीक विमा बंद केलेला आहे. जी एक रुपयामध्ये पीक विमा मिळत होता तो आता इथून पुढे मिळणार नाही. एक विमा पीक विमा जे आहे तो इथून पुढे मिळणार नाही. पीक विम्यामध्ये बदल झालेला आहे. आता इथून पुढे दोन हजार चोवीसप्रमाणे एक रुपयामध्ये पीक विमा भरता येणार नाही. यापुढे एक रुपया हा फक्त नावाला उरलेला आहे. मित्रांनो, अकराशे साठ रुपये हेक्टरी ही शासनाने निर्धारित केलेला रक्कम आहे. इतर रक्कम शासन भरणार आहे आणि जर तुमचं नुकसान झालं तर त्याच्यामध्ये एक रकमी रक्कम तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच की पहिलं कसं व्हायचं, तुम्ही पाऊस पडला आणि पावसामुळे गेलं म्हणून तुम्हाला क्लेम करत येत होता आणि जर तुमचं अतिवृष्टी न झाल्यामुळं तुमचं पीक गेलं असेल तरीही क्लेम करता येत होता, परंतु इथून पुढे आता असं करता येणार नाही. मित्रांनो, आता बऱ्याच ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल काही शेतकऱ्यांना पीक विमा बऱ्याच प्रमाणात मिळत होता, बाजूच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी भरपूर प्रमाणात पीक विमा मिळत होता.
आणि तेथील शेजारी शेतकऱ्याला पीक विमा मिळत नव्हता. परंतु त्या ठिकाणी एका आजीला आपण ऐकलं होतं वाशिममध्ये एक लाख साठ हजार रुपये जमा झाले होते, परंतु त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांना तीन हजार चार हजार रुपये रक्कम जमा झाली होती. आपण ह्या आपल्या चॅनलवर नांदेड, परभणी, लातूर, उस्मा, धाराशिव अशा बऱ्याच जिल्ह्यामधील माहिती घेतली होती. मित्रांनो, त्या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांना तीन हजार रुपये हेक्टरी, चार हजार रुपये हेक्टरी त्या ठिकाणी विमा मिळाला होता. परंतु वाशिम असेल, धाराशिव असेल अशा काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भरमसाठ असा पीक विमा मिळाला होता. मित्रांनो, ही जी काही लोकांना मिळणारी रक्कम आहे त्यामुळे बऱ्याच लोकांना ह्याचा बऱ्यापैकी फायदा होतो आणि त्या लोकांना कुठंतरी सोन्याची चांदी भेटल्यासारखं होतं. कारण सोनं नाही पण चांदी भेटते अशा प्रकारची म्हण त्या ठिकाणी खरी ठरते. परंतु ज्या लोकांना पीक विमा भरून देखील काही तुटपुंजा पीक विमा येतो आणि काही लोकांना पीक विमा भरल्यानंतर क्लेम न केल्यामुळे त्या ठिकाणी पीक विमा मिळत नाही. अशा सर्व गोष्टींना आळा घालण्यासाठी शासनाने, कृषी विभागाने त्या ठिकाणी आता जी आर काढलेला आहे. जर कोणी ते पीक नसेल आणि त्याचा जर पीक विमा भरला तर नक्कीच त्याला पाच वर्षासाठी काळ्या यादीत टाकून ब्लॅकलिस्ट करून त्या ठिकाणी पी एम किसानचा हप्ता असेल, नमो किसानचा हप्ता असेल, लाडकी बहिणीचा असेल, वयोवृद्धचा हप्ता असेल, अशा प्रकारचा कुठलाही लाभ त्या शेतकऱ्यांपर्यंत दिला जाणार नाही. इतकंच नाही तर त्या शेतकऱ्याला येणाऱ्या काळामध्ये जेलमध्ये नेण्याला सुद्धा शासनाने तरतूद केलेली आहे. मित्रांनो, शासनाचा फक्त हाच हेतू आहे की ज्या शेतकऱ्यांना हा लाभ मिळायला पाहिजे त्या शेतकऱ्यापर्यंत लाभ मिळत नाही. मित्रांनो, ही गोष्ट जी मी सांगत आहे नंदुरबार जिल्ह्यामधील एका वयोवृद्ध शेतकऱ्याला एक लाख रुपये विमा मिळाला आणि एक लाख रुपये विमा मिळाल्यानंतर तो पूर्ण खुश झाला. पण त्याच्या शेजारचे, त्याच्या गावातील त्याचे नागरिक सोबतचे भाऊबंधू त्यांना चार हजार रुपये हेक्टरी, पाच हजार रुपये हेक्टरी असा विमा मिळाला आणि त्याच शेतकऱ्याला त्याच्या म्हणजे जवळच्या म्हणजे ज्या शेतकऱ्याला एक लाख रुपये मिळाले त्याला तीन हेक्टरला एक लाख रुपये असा विमा पडला आणि त्याच जवळच्या शेतकऱ्याला पाच हेक्टर क्षेत्र असताना देखील त्याला पंचावन्न हजार साठ हजार रुपये मिळायला पाहिजे ते कमीत कमी त्याच्या आना आणेवारीनुसार त्या ठिकाणी तेवढी रक्कम देखील त्याच्या खात्यावर येत नाही. मित्रांनो, हे शोकांतिका आहे. त्याच्यामुळंच आपण प्रत्येकाने ह्याचा विचार केला पाहिजे, प्रत्येकाने ही बाजू समजून घेतली पाहिजे आणि लवकरच शासन ह्या गोष्टीचा विचार करून ज्याच्याकडे ऊसाचं क्षेत्र आहे त्यानं ऊसाचं क्षेत्र सोडून आपल्याकडे किती क्षेत्र सोयाबीनचं आहे, आपल्याकडे किती क्षेत्र कापसाचं आहे त्याच्यावर विमा भरला पाहिजे अशा प्रकारची माहिती शासनानं दिलेली आहे. मित्रांनो, जर तुम्हाला काळ्या यादीत जायचं नसेल म्हणजेच की ब्लॅकलिस्ट व्हायचं नसेल, म्हणजेच पाच वर्षे तुम्हाला विमा पण भरता येणार नाही, जर ही तपासणीमध्ये निकष समजून आले, कृषी विभागाकडे ही पूर्ण जबाबदारी दिलेली आहे. मित्रांनो, ही काळ्या यादीत जर तुम्ही एकदा गेला तर पाच वर्ष तुम्हाला कसल्याही प्रकारचा लाभ मिळणार नाही. मित्रांनो, ह्याची खातरजमा करूनच आपण आपल्या पिकाचा पीक विमा भरून घ्यावा, कारण कृषी विभागानं जे काही सांगितलेलं आहे ही लोकमतला आपण ही पूर्ण बातमी तुमच्यापर्यंत पोहोचत आहोत. आपण ज्या ठिकाणी ऊसाला कुठलाही पीक विमा नाही त्या ठिकाणी कुठलाही पीक विमा नसताना बोगस पीक विमा भरून काही लोक तर आता इकडं आपण धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना परळीसारख्या ठिकाणी डोंगरावर पीक विमा भरल्याचं आपण पाहिलं होतं, परंतु डोंगरावर पीक विमा भरून देखील लोक कोट्यावधी झालेले दिसलेले आहेत. इकडला कोड काढून गायरान जमिनीवर जे काही तुमचं गाव आहे त्या गावामध्ये देखील परळीसारख्या ठिकाणाहून पीक विमा भरला होता. परंतु मित्रांनो, इथून पुढे त्या प्रत्येक गोष्टीला आळा घालण्यासाठी केंद्र स्तरावर, राज्य शासनाच्या स्तरावर त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहेत. नक्कीच ह्या प्रयत्नाला यश येईल आणि प्रत्येक शेतकरी सुजलाम सुफलाम होईल अशा प्रकारचं शासनाचा उद्देश आहे. मित्रांनो, प्रत्येकापर्यंत ही मदत जर गेली तर परभणी असेल, नांदेड असेल, त्या ठिकाणी लोकांचा जो हृदयदारक जे घटना घडली होती, ज्यावेळेस लोकांचे घरं पाण्यामध्ये गेले होते त्या ठिकाणी जी मदत तुटपुंजी लोकांना भेटलेली आहे. संतोष बांगर ज्या ठिकाणचे परभणीमधील आमदार आहेत त्यांनी ते पूर्ण विस्तृत मांडलं होतं. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर प्रत्येकाने या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. जर आपल्याकडे कापूस असेल तर आपण कापसाचाच विमा भरला पाहिजे, आपल्याकडे सोयाबीन असेल तर सोयाबीनचा विमा भरला पाहिजे, कारण जो विमा आपण भरणार आहोत त्याचा पीक विमा नक्कीच मिळणार आहे. पण ज्या क्षेत्रामध्ये आपण पीक विमा भरतो त्या ठिकाणी लोकांची संख्या जास्त असल्यामुळं बऱ्याच लोकांनी सहभाग घेतल्यामुळे त्या ठिकाणच्या लोकांना पीक विमा मिळत नाही. दुर्दैवी ज्या ठिकाणी ज्या लोकांचं नुकसान बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे त्या लोकांना ती मदत मिळत नसल्यामुळे हा शासनाने निर्णय घेतलेला आहे. तुम्हाला काय वाटतं मला कमेंटद्वारे कळवा आणि या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.